संजोग वाघेरे देखील आपल्या सोबत आहे, शहर प्रमुख आहेत ते. भाऊ, तुम्ही देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला, तुम्ही स्वतः आज या ठिकाणी बसलात. खरं तर मोशीची परिस्थिती ही आता चाकण आणि हिंजवडीपेक्षा बिकट झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयटीचा वर्ग आहे, वाहतूक कोंडीचा मोठा त्रास या ठिकाणच्या नागरिकांना सहन करावा लागतोय. वेळेवर कर भरतात, ते पालिका कर वसूल करते, तरी देखील रस्त्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होईना. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
नाही, आता याच्यामध्ये ज्या ताईंनी जवळपास 11 मागण्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि जवळपास 11 रस्ते जे गेले 10 ते 15 वर्षापासून आहे तसेच पडलेले आहेत की बाबा ज्या ठिकाणी बॉटलनेक झालेला आहे तिथले ते बॉटलनेक काढणं गरजेचं आहे किंवा जे रस्ते छोटे आहेत ते मोठे करणं गरजेचं आहे की जे डीपीमध्ये आहेत आणि ते डीपीमधले रस्ते मोठे करणंसुद्धा गरजेचं आहे. जर समजा प्रशासनाकडनं जर समजा हे होत नसेल तर आज तुम्ही मोशी आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर मोशीच्या टोकापासून तर चिखलीच्या या रोडला जायला किंवा मोशीमधनं हायवेला जायला, पुणे नाशिक हायवेला जायला जर 1 आणि 1.5 तास जर लागत असेल, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ताई काल उपोषणाला या ठिकाणी बसायला त्यांच्या घराजवळनं इथं या स्पॉटवर यायला त्यांना जवळजवळ 1.25 तास लागला. तर म्हणजे हे सुद्धा ट्रॅफिकमुळे लागलेलं आहे. तर ह्याचा विचार प्रशासनाने घेतला पाहिजे. जर प्रशासन झोपलं असेल किंवा झोपल्याचं सोंग करत असेल तर मग त्यांना उठवणं तर म्हणजे उठवता येणार नाही, पण जर झोपलं असेल तर या उपोषणाने तरी निदान उठतील. परंतु प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर हे सर्व रस्ते मार्गी लावले पाहिजे. ज्या 11 मागण्या माननीय रूपालीताई आल्हाट यांनी दिलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. नुसतं कागदावर उत्तर नाही दिली पाहिजे की त्यांनी ॲट प्रेझेंट त्या ठिकाणी कामं चालू झाली पाहिजे. कारण की काही रस्ते असे आहेत की सगळं झालेलं आहे, परंतु म्हणजे ताबा आला आहे, सगळं झालं आहे, परंतु रस्ता होत नाही, एखादी कुणीतरी अडवलेलं आहे, असं काही ठिकाणी आहे. तर यांना बाकीच्या ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त लावून हे करू शकतो, तर या ठिकाणी सुद्धा केलं पाहिजे.
नुकतंच आयुक्त शेखर सिंह यांची देखील बदली झालेली आहे. जास्त प्रमाणात आपण पाहतोय नागरिकांचा रोष त्यांच्यावर होता की सर्वसामान्य जनतेची कामं झालेली नाहीत. 3 वर्ष जवळपास प्रशासक होतं, त्या ठिकाणी कोणतेही नगरसेवक नव्हते, लोकांची कामं होणं अपेक्षित होतं, मात्र ते झालं नसल्याचा आरोप ते करतात. आता श्रवण हर्डीकर हे नवीन आयुक्त त्या पदभार स्वीकारला आहे त्यांनी. मात्र आता पदभारच जर नवीन आयुक्तांकडे आलाय तर कसं पाहताय तुम्ही? कारण परत तेच प्रश्न, परत तीच पाहणी ते लोक करणार, परत नवीन अधिकारी येणार, एकंदरीत कसं पाहताय? नक्की हा विषय मार्गी लागेल?
नाही, नक्की. साधारण हर्डीकर साहेब यापूर्वी देखील आपल्या महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून 3 वर्ष त्यांनी काम बघितलेलं आहे आणि त्यांना या शहराची पूर्ण कल्पना आहे. तर निश्चितच अशी अपेक्षा आहे की बाबा त्यांनी जर लक्ष घातलं तर हे निश्चितच ज्या समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लागतील असं मला वाटतं.
मागच्या वेळेस रुपाली त्यांनी असंच एक आंदोलन केलं होतं, जे हॉर्स रायडिंग ग्राउंडवर आरक्षण पडलं होतं, ते देखील मागे गेलं. त्या आंदोलनाला आपले पक्षाचे वरिष्ठ नेते सचिन अहिर असतील, अनेक वरिष्ठ नेते देखील आले होते. तर या आंदोलना आता जे उपोषणाला बसले, त्या आंदोलनाला बसलेत, ह्याची काय माहिती तुम्ही वरपर्यंत दिलेत का? कोणते नेते या ठिकाणी येण्याची शक्यता?
मी माननीय आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ आयर यांच्याशी मी आत्ता मगाशी पण बोललो आणि कालसुद्धा आमचे आल्हाट साहेबांनी देखील त्यांना सांगितलं आणि ताईंनी देखील गेल्या आठवड्यामध्ये सचिन भाऊ या ठिकाणी आले होते तर त्यांना कल्पना दिली आणि त्यांना या बाबतीतली माहिती आणि निवेदन पण दिलेलं आहे. आत्ताच मी सचिन भाऊंशी बोललो तर सचिन भाऊ म्हटलं मी कमिशनरांशी आणि सिटी इंजिनियरांशी बोलून घेतो आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लागेल या दृष्टीनं ते प्रयत्न करतात आणि कदाचित जमलं तर ते उद्या परवा चक्कर मारतील.